आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
राजस्थानच्या बुंदी जिल्ह्यातून ही धक्कादायक बातमी समोर आली आहे, ज्यावर विश्वास ठेवणं कठीण आहे. एक मुलगा ज्याने आपल्या आईवर बलात्कार केला, तो त्याच्या मामाच्या घरातून त्याच्या आईसोबत परतत होता. त्याने एका निर्जन भागात सर्व मर्यादा तोडल्या. आई म्हणत राहिली की मी तुझी आई आहे बेटा, असं करू नकोस, पण त्या राक्षसाच्या डोक्यात भलतंच काहीतरी चाललं होतं. दारूच्या नशेत त्याने आपल्या आईचं ऐकलं नाही आणि पवित्र नात्याला काळीमा फासली.
ही लाजिरवाणी बातमी आहे बुंदी जिल्ह्यातील डाबी पोलीस ठाणे हद्दीतील. पीडित आईने आपल्या मुलाविरुद्ध डाबी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. प्रकरण ऐकून डीएसपी तरुणकांत सोमानी यांनाही विश्वास बसत नव्हता. मुलाला अटक करून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. हे प्रकरण 30 ऑगस्टचे आहे, मात्र आता समोर आलं आहे. आरोपीला अटक करण्यात आल्याची माहिती डाबी पोलीस स्टेशनने दिली. तो दारूच्या नशेत होता. तो लहान भाऊ आणि बहिणीसोबत राहतो. वडील नाहीत, तिन्ही मुले आईसोबत राहतात. पोलिसांनी सांगितले की आई आणि मुलगा जवळच्या गावात राहणाऱ्या मामाच्या घरी गेले होते. आम्ही परत आलो तोपर्यंत रात्र झाली होती. दोघेही दुचाकीवर होते. सुनसान रस्त्यावरून जात असताना मुलाने दारू प्यायली. आईने त्याला अडवले, पण त्याने ऐकलं नाही. नंतर आई आणि मुलगा घरी परतण्यासाठी निघून गेले. वाटेत मुलाने स्वतःच्या आईवर अत्याचार केला होता. त्यानंतर दोघेही घराकडे निघाले. घरी पोहोचताच आईने जोराजोरात रडायला लागली. दोन्ही मुलांना हा प्रकार कळताच त्यांनी पोलिसांना कळवले आणि नंतर गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीची कारागृहामध्ये रवानगी करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले.
आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.